नमस्कार मित्रांनो, मी विशाल. आपण आलेलो फिशिंगसाठी. जे मासे आपल्याला भेटतील त्याची आपण युनिक रेसिपी बनवणार आहे मित्रांनो.
Under the
माझ्याजवळ दोन ते तीन फिशिंग रॉड आहे मित्रांनो. फिशिंग रॉडलाच फिशिंग करतो मी.
the wind hums songs at the break,
आजूबाजूला लोकही आहे मित्रांनो मासे पकडण्यासाठी.
whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills
आपल्याला दोन मासे भेटलेले आहे मित्रांनो.
dark,
त्याची आपण एक युनिक रेसिपी बनवू.
leaving its mark.
घरी कोळसा पेटवलेला होता मित्रांनो, त्यावरती आपण मासे भाजून घेणार आहे. मी माशाचे खवले नाही काढले मित्रांनो,
Sung to
फक्त शेपटे आणि फक्त कापून घेतले मित्रांनो.
oh, whispering pine, sing me your tune.
मासे कोळशावर शेकतायत.
In the rhythm of the stars and the moon, teach me the language of rust.
मासे कोळशांवरती चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे.
Story
त्यानंतर पुढची प्रोसिजर दाखवणार मित्रांनो.
of the breeze.
तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल.
The dawn paints gold
कोळशावर भाजलेले मासे खूप छान लागतात.
crown, while rivers whisper truth as they flow down.
मी नवीन यूट्यूबर आहे, प्लीज
Their songs entwine with the trees,
मला सपोर्ट करा. like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
knotted in time by nature's hand.
मासे चांगल्या प्रकारे भाजलेले आहे, यांची साल काढून घेऊ.
On the forest floor opens a world through
माशांचे साल काढून घेतलेले मित्रांनो.
the silence alive
त्यावरती मसाले टाकून घेऊ.
with sound.
तिखट, मीठ, गोडा मसाला
Arms of solitude, I
आणि लिंबू.
oh, whispering pines,
एवढे टाकल्यानंतर आपण ते मासे खाण्यासाठी तयार आहेत मित्रांनो.
caught in the rhythm, the stars and
बघा, नक्की ट्राय करून बघा मित्रांनो.
teach me
आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Stories that linger on the breath of the breeze.
Thank you.